नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या इंद्रा एकादशी आलेली आहे. ही इंद्रा एकादशी भगवान श्री हरिविष्णूला समर्पित केले जाते. या दिवशी तुळशीच्या पानाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर ही अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला अनेक शुभ अनुकूल योग जे आहे ते जुळून आलेले आहेत. या योगामध्ये असं म्हटलं जाते की आपण जेव्हा श्री हरिविष्णूला एक तुळशीचं पान अर्पण करतो तर अर्पण केल्याने साधकावर लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासोबतच पूर्वजांनाही नवीन जीवन आणि लाभ प्राप्त होते. भगवान विष्णूच्या शरणात आणि चरणामध्ये राहणाऱ्या साधकांना सर्व प्रकारचं सुख लाभत असते. असं म्हटलं जाते की सनातन धर्मामध्ये पुनर्जन्माचा नियम सांगितला गेलेला आहे. आपण जीवनात केलेल्या कर्मानुसार आणि काही पुण्य आणि काही लाभ करत असतो त्या व्यक्तीला नवीन जीवन मिळत असते. जे चांगले कर्म करतात त्यांना उच्च लोकात स्थान मिळत असते आणि देवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. कोणत्याही अडीअडचणीचा सामना करावा लागत नाही. दुसरीकडे जे वाईट कर्म करतात त्यांना केवळ नरकमय जीवनातून जावे लागते. तर मृत्यूनंतरही यमाच्या यातना ज्या आहे नदीमधून, माशामधून, रक्तामधून किंवा पू झालेल्या नदीमधून आपल्याला जावं लागते. अशा यातना ज्या आहे ते सहन कराव्या लागतात. तर याशिवाय त्यांना नरक जगात स्थान मिळते. गरुड पुराणात असं म्हटलं आहे की जे लोक वाईट कृत्य करत असतात त्यांना व त्याच्या कुटुंबामध्ये वाईट पुत्र जन्माला येतो, जे त्यांच्या पूर्वजांचे श्राद्धकर्म आणि पिंडदान करत नाही. तसंच ते पितृपक्षात त्यांच्या पूर्वजांसाठी काहीही करत नाही, नैवेद्यही ठेवत नाही. अशा लोकांच्या पूर्वजांना बराच काळ भूतलोकात भटकावे लागते. म्हणून काही पितृऋण, ऋषीऋण हे ऋण जे आहे ते फेडावे लागतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान अनिवार्य आहे. यासोबतच पितृपक्षात तिथीनुसार पितरांना तर्पण अर्पण करावे. असे केल्याने पितर जे आहे ते संतुष्ट होत असतात. म्हणून त्यांच्या आत्म्याला उच्च गती मिळावी त्यासाठी इंद्रा एकादशीच्या दिवशी पितरांना श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान हे जर तीन कामं तुम्ही करत असाल, पिढ्यांचे पूर्वज जे आहे ते मुक्त होतात. त्याचवेळी नारायणाचे आशीर्वाद लाभत असतात आणि तुमच्या घरात धनसंपत्तीमध्ये लाभ होते. घरात ऐश्वर, धन, सुख समृद्धी लाभत असते. आणि या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका.
तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. घरात सुख समृद्धी टिकून राहावी, सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर नष्ट व्हावे, घरामध्ये ऐश्वर्य धन यामध्ये प्राप्ती व्हावी, घरात अलक्ष्मी जे आहे ती घरातून बाहेर जाऊन लक्ष्मी निवास करावी, घरात अखंड वास करावी. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी आपल्याला नियम कोणते पाळायचे आहे, दिवा कुठे लावायचा आहे, का लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. तर पहा, दरवर्षी अश्विन अमावस्येच्या दिवशी सर्व पूर्वजांना जल अर्पण केले जाते. या दिवशी पूर्वज त्यांच्या जगात परत येत असतात. तर एकवीस सप्टेंबर हा सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. याच दिवशी सूर्यग्रहण देखील होणार आहे. सूर्यग्रहण गर्भवती स्त्रियांसाठी चांगले म्हटले जात नाही, म्हणून या दिवशी गर्भवती स्त्रियांनी या दिवशी नियम पाळायचे आहेत. तर नियम पाळत असताना आपल्याला सकाळी देवापुढे बसायचं आहे आणि चुकूनही या दिवशी पूजा करत असताना आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे कोणताही दोष जो आहे हा लागत नाही. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम पितरांचं स्मरण दक्षिण दिशेला बसून करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असा आपल्याला एक जपमाळ करायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि श्री विष्णू सहस्त्रनाम या पठणाचा एक वेळा पठण करायचं आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी सूर्यग्रहण जे आहे हे गर्भवती स्त्रियांसाठी अशुभ मानलं जाते. म्हणून या दिवशी चाकू न कापणे किंवा भात शिजवणे किंवा स्वयंपाक बनवणे, चपाती करणे हे कामं सूर्यग्रहण लागल्यानंतर करू नये. तर दरवर्षी अश्विन महिन्यात पितृपक्षात इंद्रा एकादशी साजरी करण्यात येणार आहे. म्हणून हा सण अश्विन महिन्यात कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाची एकत्रित पूजा केली जाते. त्यासोबतच या दिवशी आपल्या तुळशी माताला जल अर्पण केले जात नाही, फक्त तुळशी माताला कच्चे दूध अर्पण केले जाते आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली जाते. चुकूनही या दिवशी तुळशीचे पान जे आहे ते तोडू नये, कारण या दिवशीही तुळशी माताचा उपवास श्रीहरी विष्णूसाठी ठेवला जातो. म्हणून आपण जर तुळशी माताला जल अर्पण केले तर तुळशी माताचा उपवास जो आहे हा सुटू शकतो. तर आपल्याला हा दिवा कशासाठी लावायचा आहे, तर पहा, आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळावं, घराची जी प्रगती आहे जी मंदावलेली आहे तर त्यामध्ये दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की इंद्रा एकादशीचं व्रत केल्याने जीवनात आनंद आणि सुख मिळत असते. असं म्हटलं जाते की पितरांना मोक्ष प्राप्त होऊन व्रत करणाऱ्यांना पुण्यफळ मिळत असते. श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातला अंधार दूर होत असतो. प्रत्येक मासात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षात एकादशी व्रताचं महत्त्व आहे, कारण या दिवशी विष्णूच्या भक्तीचा व्रत केला जातो. यामुळे व्यक्तीच्या पापाची क्षमा होऊन तो भक्त पूर्ण संपूर्ण सुख भोगायला प्राप्त होते आणि अनंत वैकुंठ प्राप्त होते.
इंद्रा एकादशी व्रताची पूजा भक्तिपूर्वक पार पाडणे आणि पूजा प्रारंभ करण्यापूर्वी भक्ताने स्वच्छ वस्त्र, पिवळे वस्त्र परिधान करून पवित्रतेने व्रत स्वीकारावे. त्यानंतर सूर्यनारायण यांना अर्घ देत असताना ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. सप्त ऋषींना म्हणजेच ब्राह्मणांना, ऋषींना जल अर्पण करून आपल्या पितरांसाठी जल अर्पण करत असताना दक्षिण दिशेला उभे राहावे. हातामध्ये जल घेत असताना चिमूटभर तीळ, गुलाबाच्या पाकळ्या, साखर टाकून हे जल आपल्याला पितरांना समर्पित करायचं आहे दक्षिण दिशेला उभे राहून. त्यानंतर आपल्या घरामध्ये श्रीहरी विष्णूला आपल्याला पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहे. तर दिवा कशासाठी लावायचा आहे? भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला एकादशीची कथा सांगितली होती. तर एकदा सत्ययुगात महिष्मती नगरातील राजा इंद्रसेन अत्यंत धार्मिक होता. एकदा नारद मुनी त्यांच्या दरबारात आले होते आणि त्यांना सांगितलं की राजा, तुमच्या पित्यांना एकादशी व्रत तुटल्यामुळे यमलोकात पापाचा भागीदार बनावे लागले, भोग भोगावा लागलेला आहे. परंतु जर तुम्ही इंद्रा एकादशीचे व्रत विधीप्रमाणे जर पार केलेत किंवा तुम्ही ही विधी व्यवस्थित जर केली, तुमच्या पूर्वजांना नैवेद्य, तर्पण, पिंडदान, त्याचबरोबर दक्षिण दिशेला उभा राहून तर्पण किंवा एक शुद्ध तुपाचा दिवा आणि दही भाताचा नैवेद्य किंवा सोळा प्रकारचा नैवेद्य जो आहे हा पितरांना ठेवला, झाडाखाली ठेवला किंवा पितरांना जर आपण हा नैवेद्य जर वाढला, त्याचबरोबर गाईला हा नैवेद्य जर खाऊ घातला तर तुमच्या पित्यांना मुक्ती मिळत असते. त्यानंतर इंद्रसेन यांनी त्यांच्या पित्यांच्या मुक्तीसाठी हे व्रत विधीने पार पाडले, विधीने केले आणि त्यांच्या पित्यांना वैकुंठ लोक प्राप्त झाले आणि यांचा आशीर्वाद जो आहे हा त्यांच्या मुलांबाळावर प्राप्त झाला. म्हणून आपणही आपल्या पितरांसाठी हा जर अशा पद्धतीने जर नैवेद्य तुम्ही जर ठेवला तर इंद्रा एकादशी व्रताचे धार्मिक महत्त्वही प्राप्त होईल आणि यामुळे पापाची क्षमाही होऊन भक्ताला संपूर्ण सुख व समृद्धी प्राप्त होईल. याशिवाय इंद्रा एकादशीचे व्रत केल्याने इतर इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होतील आणि जीवनातील जेवढ्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर होतील. हिंदू धर्मानुसार या व्रताने पितरांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते आणि भक्ताला जीवनात ताजी आणि पवित्र जी आहे शक्ती जी आहे ती प्रदान होत असते. म्हणून इंद्रा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना करावी. श्री विष्णुदेवाय नमः किंवा विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा पठण करावं.